म्हणत काय म्हणतो?
कसं म्हणतो? मोठ्यानी म्हण. अरे मोठ्यानी म्हण.
म्हण ना गाणं.
सोनू आमचं गाणं म्हणतोय.
ऊ, काय
लय आवडतो त्याला.
हम्म Hello guys, welcome back to new vlog.
आई याला त्या A happy बर्थडे करतो ना.
आणि हा सोनू हॅपी बर्थडे करतो. आज आम्ही अ, शार्वीला आणि रुद्राला घेऊन चाललो पार्कमध्ये. आणि अ, शार्वील पहिल्यांदाच जाणार आहे सारसबागेमध्ये.
ये बाप्पा करते.
रुद्रा बऱ्याच वेळा गेली, आम्ही आम्ही तिला बऱ्याचदा घेऊन गेलोय, पण शार्वील आज पहिल्यांदा जाणार आहे. नाही
हो, चालेल पाहिजे.
ए सोनू,
आता तो जम्पिंग जम्प मध्ये खेळणार आहे.
हे बाय बाय बाय, आत्या काय म्हणते?
ए बा इकडे बघ, हाय कर, हाय
हाय कर हाय.
कोण आहे ते?
हाय हाय कर, हाय.
कोण आहे? हाय.
तू बागेत जाणार आहे ना? अरे वा वा, फुल तयार होऊन आलेला आहे आणि आज पहिल्यांदा त्याला आम्ही सारसबागेत घेऊन जाणार है नाही?
हा.
आता बघूया तो कसा रिॲक्ट करतो.
हम्म कसा रिएक्ट?
सोनू दम.
गप गप म्हणतो.
गप म्हणतोय त्याच्या दीदीला गप.
नाही ग, ते गप नाही म्हणत काय तरी हा, बोलायला.
त्याच्या तो आता आता शिकायला लागलाय काय काय बोलायला, आणि मग ते असं वाटतं की तो गपच म्हणतोय आपल्याला. आता आम्ही आलो पेशवे पार्कमध्ये. सोनू सगळीकडे बघतोय काय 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 दिसतंय, काय काय दिसतंय ना. आम्ही बागेत जातो. चल गाई, चल आई, चल आई, चल, बाय बाय. इकडे मस्त फोटो शूट केलं. इथे छान असं बटरफ्लाय आहे. आणि आता तिकीट अण्णा काढायला गेलेत. तीन ते सोळा वर्षाच्या पुढे चाळीस रुपये असं लिहिलंय आणि मोठ्यांसाठी दहा रुपये. तर आता बघू, तिकीट काढायला पण भरपूर गर्दी आहे. आणि इकडे शार्विल खेळतोय. नको बेटा लाग. आपण अशा प्रकारे तिकीट काढलंय आणि मोठ्यांसाठी दहा रुपये आणि छोट्यांसाठी चाळीस रुपये.
तुम्ही घरी ठेवून आले.
सो टोटल आपले सत्तर रुपये असं बिल. आणि आता हां सत्तर.
सत्तर का?
तर आता निघालोय आम्ही खेळायला.
सोडा त्याला.
आता शार्विल पण चला चला, हळू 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 हळू. दीदी थांब का दीदी, आले बापले. चला पुढे खूप गर्दी असणार. त्याला आता इथं गाडी चालवायची. चल पुढे गाडी चालवू आपण. दीदीने त्याच्या गाडी आणली. त्याच्या गेला दीदीने बा. साहसी खेळ आता इकडे साहसी खेळ काय काय बघू आपण. ए ट्रेन अशी इकडून येणार नाही. ए वाघ दिसला का? वाघ वाघ बघा, वाघ ते बघ. खोटा खोटा वाघ, खोटा खोटा. आधी खरंच वाघ नाही, प्राणी वगैरे कुठं आहे आता? किती वर्ष झालं? साहसी खेळ आता तुला खेळ काय काय खेळायचं ते खेळ बाई. शोण हे काय, हे सगळं लहान मुलांचं चालू झालं. त्याचं त्याचं आता तो लाईट लहान आहे ना अण्णा, त्याच्यामुळे त्याला आता धरून धरून चालवायला लागल. हाय ते बघा तिथं काय काय. रुद्रा गेली इकडे खेळायला.
हळूहळू. घसरकुंडी, हा घसरकुंडी कोणाची आहे? घसरकुंडी. नुसता पळतोय, नुसता पळतोय. आ, ती बघ तिकडून कुठून कुठून आली. सोनू आले तिथं नाही. चिचे इकडे या, या इकडं. घसरकुंडी आई इथून आहे, इथून त्याला सोडायला लागेल.
नको पण नाही ना त्याला नाही. ह्याच्यावरून.
हम्म.
तुला असंच आवडतं, तुला असंच लय आवडतं.
हळूहळू ठेवायचं, हळूहळू, एक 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 पाय. उभा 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 उभा, हळूहळू उभा उभा, एक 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 इथं धरायचं. हा तसंच अण्णा उभा. या! आला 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 शार्विल, सोडा. ऊ! आले आले आले, थांब, परत परत परत. वन टू थ्री, आला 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 आला. या! हळू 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 हळू. आले, आला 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 आला. त्याला लय मजा वाटायला लागली सायकल. चला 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 चला. आणि रुद्रा तिकडे खेळते. ए सोन्या, वन टू थ्री. <laughs> केवढी मोठी घसरगुंडी, आपण झोपू पण शकतोय ना. हा चला चला, हा चला, हा चला चला. आला. अरे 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 ना.
पायच मला पूर्ण वाट लावली
बापरे, हा काय ऐके ना बाबा, आता काय कर नाही.
त्याला हे करायचं का?
इथं मोठे मोठे खेळ आहेत आणि हा आहे दीड वर्षाचा. तर दीड वर्षाच्या मुलासाठी काय खेळ नाही आहेत, सगळे आठ वर्षाच्या पुढे येथे. चला चला आता इथून इथून.
हे सोपं आहे.
ए आई नको नको आई, ते घसरण. चला चला चला, या पुढं.
आगाऊ करायला लागला.
ए नाही, त्याच्या डोक्याला लागतं. ये ये ये, चल सोन्या मागे ये, त्याला घेऊन ये परत इथं घे. या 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 या, चला. अण्णा अण्णा तो तिकडून. ए सोन्या पुढे जा, पुढे जा.
ये बाबू.
भीती वाटती. या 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 या, आला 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 आला. या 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 या.
पण इकडनं यायला जमणार आहे का ते?
हा नाही, इथून मी घेणार. या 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 या.
सरक.
हा, लवकर ये, चला.
ए सोन्या थांब, इथे इथं थांब. आला शार्विल आला. या या या
चला
चल बाबू.
चल, पटपट पटपट, दीदीकडे ये, दीदीकडे ये लवकर.
ये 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 ये, चल चल चल, लवकर ये
ए शाना, चल लवकर. हे बघ, ये.
हे बघ, हे बघ. काय आहे?
ये लवकर मग.
ये ये, चल. त्या दादाला यायचं. चला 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 चला. तुला घोड्या हं? भीती वाटी बाबूला माझ्या. शार्वीला भीती वाटी घोड्यावर. शार्विल नाही बसत आहे, नाही बसत है ना. नको ना, नको ना, नको ना, नको. घोड्यावर बसायचं का नाही?
आता इकडे पण घोडा. हा बरं नाही, बरं नाही, त्या घोड्यांवर घाबरतो शार्विल. नाही, मोठे मोठे जे टास्क आहेत ना तेच करायला आवडतात. ते आमच्या शार्विल इकडं घोड्याला घाबरतो, सगळा खेळतोय पण घोड्याला घाबरतोय. <laughs> ते बघा, तो तिकडे जो घोडा आहे ना त्या घोड्याला तो घाबरतोय आणि त्याला म्हणतो हात. हा चला चला चला, आता जायचं आपल्याला ट्रेनमध्ये बसायला फुलराणी, जी की खूप जुनी आहे आणि आम्ही लहानपणी बसायचो. चला अगं आल्यावर जाऊ ये. ही काय ऐकत नाही बाबा. बसली हो. ए सोन्या, बघ छोट्यांचं पार्क आहे तिथं, त्याला फिरवायचं का सोनूला?
पण त्याला चढता येणार का वर?
नाही, छोटी घसरकुंडी आहे तिथं बघ, तिथं छोटी घसरकुंडी आहे, झोका लेकीला. हा मी झोका द्यायचा नाही, तू घ्यायचा आहे
कसं अगं
असा. यू! आता शार्विल आमचा गेला तिकडे छोट्यांचं खेळणी आहे ते खेळायला.
बघा लागेल.
आणि आम्ही जेव्हा लहान होतो ना तर आम- माझे वडील पी एम सीमध्ये कामाला होते आणि अ, पाणी पुरवठ्यामध्ये. त्यांना असं आम्हाला ना अ, एवढे खेळ नव्हते त्यावेळेस, म्हणजे फक्त झोका वगैरे असेल, हा हा असा टायर होता, पण एवढी खेळणी नव्हती.
आता मी चालले तिकडे.
आता हे बरंच काय काय नवीन आलेलं आहे, जे की आता लहान मुलांना बरंच काय काय ॲडवाईसमध्ये खेळायला मिळते. चांगलं आहे तसं, पण आम्हाला नव्हतं. सोन्या लागेल. आमच्या शार्विल इथं खेळतो, ह्याच्यात बस.
तेच नाही कोणतरी पाहिजे.
सीसा सीसा, अरे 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 आले बापले.
तुम्ही हे करा. ये भी ऐसा है, इसको भी लड़की समझते, लड़का है.
चला जरा अण्णा, सॉक्स खराब होत आहेत. हा चला, ए उभं नाही राहायचं, बसायचं. हा हा मी इथं सामना फिर, धरून या, धरून या. वा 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 अण्णा धरा नीट. वा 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 अण्णा नको, अण्णा नको, अण्णा हा, नको बाई, सोड कशाला, धरा, नको अण्णा, नको नको नको. ए जा, पळा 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 पळा, त्याच्या मागं पळा. आता आम्ही चाललो फुलराणीकडे आणि येस <laughs> आता आम्ही चाललो गोव्याला. आणि आपला कात्रजचा जसा टनल आहे ना, हा सेम तसाच वाटतं बघा. आधी आम्ही लय खुश व्हायचो ह्याला बघून. आता आम्ही चाललो इकडे, इकडून इकडून, हा इकडे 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 ट्रेन आलेली आहे आणि आपण जाऊया ट्रेनमध्ये बसायला.
इकडून ना, इकडून जायचं.
चला, गर्दी नाही परत, गर्दी होईल.
तिथंच आहे वाटतं.
तिकीट घ्या ना. मध्ये बसलो. शार्वीला काय पाहिजे ट्रेन मध्ये सांग सोनू. आम्ही ट्रेन मध्ये बसलोय फुलराणीमध्ये, है ना सोन्या?
पिंजऱ्यात वाघ होता. ते सगळं काढलं, लाकडं टाकलं.
इथं वाघ असायचा बघा, हे सगळं खंडार पडलाय ना, इथं वाघ असायचा आणि जाताना दिसायचा ट्रेन मधून आपल्याला. आता आपण इथं सगळे असे बसले. बाय बाय सगळ्यांना, बाय बाय करा.
Bye bye. चालली आमची ट्रेन. सोन्या, इकडे करा. हाय काय सोन्या? हाय हाय.
ए सोनूला बाय.
ओ बा गेला, बापरे.
छोट्या छोट्या बाय.
ओ बापरे, ओ बापरे बापरे.
ए, ते बघ ते बघ त्याच्यात जायचं आपल्याला, त्याच्यात जायचंय.
हो हो, त्याच्यातच जायचंय आता.
भागो ना. हाय.
आता आम्ही जाणार त्या टर्न. आमची राईड संपली. <laughs> येस, इथून हा.
अजून एक हे कुत्रा मला असं
या, अ, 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 जिंगी जिगी, जिंगी जिगी, ना, अ, जिंगी जिगी. कसं डान्स करतो सोनू? सोनू इकडे कावला पकडतोय. हे बघ, हे बघ, कावळा आला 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 आला, कावला कावला. आता आम्ही पेशवे पार्क मधून आता आम्ही सारसबागेत चाललोय, है ना सोनू? ए, ह्याच्यात बसू सोनूला? सोना, तू आणि तू बस ना.
बघ बरं, बस ए, बस ना, अरे, अगं. थांबा जरा, या, थांबा जरा.
बस.
बस ना बाबा तिथून.
नाही नाही, बसलाय आई, बसलाय.
त्याचं तिथून पुढून घे ना, पुढून घे ना, पुढून घे.
घेतला आई, घेतला घेतला का आई, घेतला.
पुढून घ्या, पुढून फोटो.
हळूहळू घ्या काका, तो पहिल्यांदाच बसलाय. ऊ, सोनू या, डिंगी डिंगी या, आ, आ.
ए, शानू. गाडी तू गाडी चालव, बरं नको.
वा वा, गाडी चालव चालव, गाडी चालव.
वा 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 वा, ट्रेन ट्रेन.
गंग गंग सोन्या, गाडी चालव. अ, ए, ए. गाडी चालव, गाडी चालव. बघतोय तो गाड्या.
त्याच्यावर बसवायचं फक्त. नाही ते हा, बस बस बस. चला उतरा.
काय झालं, काय झालं? हो, बसा नीट, बसा नीट, बस नीट बस. हा, नीट बस, नीट बस, हा नीट बस. इथून घेतले आईने दोन्ही नातवांसाठी बॉल. शर्विला इकडे. आता इकडे जाऊया, चला आतमध्ये. भेळ घे आणि चल. आता आईने इकडून घेतली मस्त भेळ.
अण्णा आणि सोनू आम्ही जाऊ हा.
हा चला आता चला हळूहळू. काय मागतोय? काकडी, काकली पाहिजे होय आमच्या सोनूला, काकली पाहिजे. आता इथं बसलोय आम्ही आणि काहीतरी पेट पूजा करतो. आणि इकडे आमचा शर्विल काकडीवर मारतोय ताव. ए ये मोठा घास जाईन सोनू, भीती वाटती.
घेतली कोल्ड कॉफी, पावभाजी तिकडे कोल्ड कॉफी, त्यांना इकडे पावभाजी. नो शार्वी, नो शार्वी. आणि आमच्या सोनूला सगळं पाहिजे, सगळं. सोनूला आमच्या गॉगल घेते. लाव बरं सोनू, लाव, लावा लावा लावा. सो गाईज, अशा प्रकारे आजचा दिवस मी इकडेच मस्त छान एन्जॉय झाला. पाणी नव्हतं दिवसभर आमच्या नळाला, म्हणजे टाकीचं पाणी संपलं होतं, त्याच्यामुळे एक मिनिट हा. तर पाणी नव्हतं त्याच्यामुळे फरशा वगैरे राहिल्या होत्या. तर आता आम्ही करून घेतो. हा देते हा. दोन मिनिटं. दादा आला की देऊ का? हे नाहीये त्यांच्याकडे.
ठीक आहे, ठीक आहे.
तर मग आता दिवसभर पाणी नव्हतं, सो आता क्लिनिंग चालू आहे. हे बघा, फरशा वगैरे मस्त पुसून घेतल्या. आता झाडलोट झाली, फरशा पुसून घेतोय आणि आजचा दिवस मस्त एन्जॉय झाला.
आणि मी टेबल पण आवरलाय.
तर रुद्राने मला मदत केली टेबल वगैरे आवरून घेण्यासाठी. तर चला, आजचा व्लॉग इथेच एंड करणार आहे. तुम्हाला कसा वाटला व्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. खूप वर्षांनी आम्ही खूप वर्षांनी आम्ही आज सारसबागेत गेलो आणि खूप मजा केली.
आणि तुम्ही फरशी बघून घ्या.
शार्वी तर पहिल्यांदाच गेला, रुद्रा बरेचदा गेली आहे पण शार्वी पहिल्यांदा गेलाय.
हम्म.
सो तो पण खूप एक्सायटेड होता आणि खूप एन्जॉय केलं.
मी पण ते
दोघांनी खूप एन्जॉय केलं, खूप धमाल मस्ती केली. आजचा व्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे Sanjeevani vlog.
Sanjivani Vlog.
Bye bye.
Bye bye.